शेतकरी मित्रांनो नमस्कार. Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण तुरीला जवळपास बरेच दिवस झालेले आहेत आणि भरपूर या ठिकाणी आपण जे फवारणी व्हिडिओच्या माध्यमामधून सांगितलेल्या होत्या त्या ठिकाणी आपण या ठिकाणी प्रत्यक्ष हा जो तुरीचा प्लॉट आहे बघू की ज्या माध्यमामधून फवारणीच्या आणि खतं आणि टॉनिकच्या माध्यमामधून कशा प्रकारे याला शेंगा लागलेल्या आहेत, भरपूर असा माल लागलेला आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी तूर हे पीक खूप मोठ्या प्रमाणामध्ये घेतले जातं आणि आपल्यासुद्धा मराठवाडा असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल आणि पश्चिम महाराष्ट्र असेल, अशा बऱ्याच ठिकाणी तुरीचा जो पेरा आहे, जी लागवड आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये केल्या जाते. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमामधून ज्या प्रकारे फवारण्या सांगितल्या होत्या, ज्यामध्ये कोराजिन असेल, ह्युमामिक्टिन असेल, त्यानंतर टाटा बहार असेल, असे टॉनिक असेल, बुरशीनाशक असेल, अशा बऱ्याच आपण औषधं फवारणीच्या माध्यमामधून सांगितले होते की तुरीवर कशा प्रकारे फवारणी आणि कशा प्रकारे आपल्याला उत्पादन घेता येईल, अशा प्रकारे आपण फवारणीच्या वेगवेगळ्या खताच्यासुद्धा माहित्या दिल्या होत्या आणि पाणीसुद्धा व्यवस्थापनमध्ये आपण सांगितलेले होतं. त्याप्रमाणे हा जो प्लॉट दिसतो तुम्हाला, हा तुरीचा प्लॉट आहे. ह्यामध्ये तुम्ही याला बघू शकता, असे भरगच्च असे शेंगा आहेत, ज्यामध्ये हे बघू शकता तुम्ही, हा शेवटच्या स्टेपला आहेत, भरपूर असा माल लागलेला आहे. याचे स्टेमसुद्धा तुम्ही बघू शकता. हे आपण या ठिकाणी पाणी व्यवस्थापन केलेलं होतं. भरपूर असा कुठलेही बुरशीनाशक डॅमेज झालेलं नाही. या ठिकाणी असा भरपूर याला शेंगा लागलेल्या आहेत. हा पूर्ण प्लॉट तुम्ही पाहू शकता. या माध्यमामधून आपण जे खत व्यवस्थापन आणि फवारणी हे सांगितली होती त्या ठिकाणी हा भरपूर खाली जमिनीवर सुद्धा याचे काही साईड इफेक्ट झाले नाही, किडे आणि अळीचा प्रदूषणसुद्धा झालेले नाही, प्रादुर्भाव या ठिकाणी आढळून आलेला नाही. कुठलीही कीड आणि अळीचासुद्धा यावर प्रादुर्भाव दिसून येत नाही, बुरशीसुद्धा नाही, कारण आपण या औषधाच्या माध्यमामधून आणि जे चिल्ट्रेट मायक्रोन्यूट्रनचे जे खत आहेत आपण या फवारणी परत घेतलेली आहेत त्या माध्यमामधून ह्या तुम्ही बघू शकता, अशा भरपूर याला शेंगा लागलेल्या आहेत. हा खाली जमिनीच्या लेवललासुद्धा झुकत आहे ह्या वजनामुळं.
पाणी व्यवस्थापन आणि आपण सांगितले होते की पाणी कधी द्यायचं. जे फ्लोरिंग स्टेज असेल त्या ठिकाणी 80% किंवा 60% शेंगा असतात आणि फ्लोरा 20% 30% असेल, अशा स्टेपनं आपण पाणी द्यायचं सांगितलं होतं. त्या माध्यमामधून हा या ठिकाणी भरगोच्च प्लॉट आहे. हे प्रत्यक्ष तुम्ही बघू शकता. या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण फवारण्या सांगितलेल्या होत्या आणि पाणी व्यवस्थापनसुद्धा. हे या ठिकाणी बघा, याचा बुंदासुद्धा खूप मोठा झालेला आहे इथं. हे खोडसुद्धा परिपक्व झालेले आहे, परंतु यावर काही वजन न तोलल्यामुळं हा जो खाली भाग जमिनीकडे जात आहे, कारण या ठिकाणी भरपूर असा माल लागलेला आहे म्हणून हे जमिनीकडे खाली जात आहे, कारण याला वजनसुद्धा तोलत नाही एवढा याला माल लागलेला आहे. अशा पद्धतीने आपण व्हिडिओच्या माध्यमामधून ज्या फवारण्या सांगितलेल्या आहेत, ज्या ज्या शेतकरी आणि आपले जे फवारणीचं फॉलो केलं असेल त्यालासुद्धा अशा प्रकारे फायदा झालेला असेल. ज्या ज्या माझ्या शेतकरी मित्रांनो जो व्हिडिओ पाहिला असेल, ज्या ज्या माझ्या फवारण्या फॉलो केल्या असताल त्यांनी मला कोणतेही कुठं केल्यात आणि कोणत्या औषधाची शिफारस केलेली होती आपण या व्हिडिओ कुठून आपल्याला कमेंट करता आणि आपण जे फॉलो केलेले आहेत कशा प्रकारे आहे तर तुम्ही मला एकदा कमेंटमध्ये सांगू शकता कोणत्या ठिकाणी आपण या फवारणीचा उपयोग केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट दिसतो तुम्हाला हा पूर्णपणे खाली जमिनीकडे गेलेला आहे, कारण याला वजनसुद्धा आवरणं झाले, एवढ्या शेंगा लागलेल्या आहेत याला. हे प्रत्यक्षात तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे पाणी व्यवस्थापन याला वेळेच्या वेळी झालेलं आहे आणि फवारणीसुद्धा आपण वेळेच्या वेळी घेतलेली आहे. अळीचा आणि किडीचा कुठलाही प्रादुर्भाव यावर आढळून आलेला नाही. पूर्ण हे शेंगा जे दिसतात पूर्ण क्लिअर आहेत. यामध्ये कुठलंही आपण जे कळक म्हणतो, जे बारीक झालेलं डॅमेज झालेलं दिसत नाही, कारण यावर आपण वेळोवेळी फवारण्या केल्या होत्या, त्यामुळं या माध्यमामधून <clears throat> असे हे जे दिसतात हे पूर्ण शेंगा भरीव गज दिसतात. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, कारण असे नवीन नवीन व्हिडिओची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचती. धन्यवाद.